एकच पर्व, हैदराबाद गॅझेट शासन निर्णय, हैदराबाद शासन गॅझेट निर्णय. छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व,
हाके साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हाके साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. जय ज्योती, जय क्रांती.
एकच पर्व, भुजबळ साहेब, भुजबळ साहेब.
हैदराबाद गॅझेट शासन निर्णय जीआर याचा
रद्द करा, रद्द करा.
हैदराबाद गॅझेट शासन निर्णय, हैदराबाद गॅझेट शासन निर्णय. एकच पर्व, एकच पर्व. छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हाके साहेब तुम आगे बढ़ो. एकच पर्व, एकच पर्व. हैदराबाद गॅझेट शासन निर्णयाचा,
रद्द करा, रद्द करा.
हैदराबाद गॅझेट शासन निर्णयाचा,
रद्द करा, रद्द करा.
हैदराबाद शासन निर्णय जीआर याचा. एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व. छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती.
हाके साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. आम्ही सगळं ओबीसी समाज एकत्र होऊन आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन देणार आहोत. आज ते निवेदन आम्ही तहसीलदार साहेबांच्या मार्फत मुख्यमंत्री साहेबांना द्यायचं आहे. आणि जे 2 तारखेला शासनाने जो हैदराबाद गॅझेटचा निर्णय घेतलेला आहे, ते जीआर काढलेला आहे, तो जीआर एका तासात कसा निघाला आणि तो निघालेला जीआर आमच्या ओबीसी लोकांचा किंवा ओबीसी आमचे जे आरक्षण आहे, आमच्या आरक्षणातून आमच्या ताटातून कोणी घेऊ नये आणि ते आरक्षण त्यांनी रद्द करावं, त्यासाठी आज आम्ही सकल ओबीसी समाज इथे जमा झालेलो आहोत. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही आहे. निश्चित त्यांनी आंदोलन करावं, लोकशाही पद्धतीने आंदोलन करावं. प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये. परंतु जे जरांगे आंदोलन करतात आणि ते हट्ट करून सांगतात की आम्हाला ओबीसीच्या ताटातूनच पाहिजे, तर ओबीसीच्या ताटातून मुळीच दिलं जाणार नाही. आणि हे जे आमचे जे 353 जाती आहेत ओबीसीमध्ये, 353 जातींचा वाटा आमच्याच आम्हाला वाटा कमी पडतोय आणि आम्हाला आमच्या आरक्षणातून आम्ही एकही टक्का मराठा आंदोलनवाल्यांना किंवा मराठा समाजाला देऊ इच्छित नाही. त्यांनी त्यांचं आंदोलन करावं, अवश्य करावं, परंतु त्यांच्या वाटा त्यांनी शासनाकडे त्यांच्या पद्धतीने त्यांचा वेगळा वाटा मागावा. आमचे जे ओबीसी आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे, आरक्षणातून आम्ही एकही टक्का वाटा देऊ देणार नाही.
चोपडा तालुका सकल ओबीसी समाज संघटना यांच्या माध्यमातून आपल्या तालुक्याचे तहसीलदार माननीय तहसीलदार साहेब थोरात साहेब यांना आज आम्ही निवेदन सादर करतोय. कारण 2 सप्टेंबरला मराठा आंदोलकांनी जे आंदोलन केलं त्यासाठी Maharashtra शासनाने एक जीआर काढला आणि त्या जीआरमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे गाझेट वापरून त्या समाजाला ओबीसी प्रमाणपत्र देण्यात यावं अशा पद्धतीने जीआर शासनाने पारित केलेला आहे. आम्हाला असं वाटतं की आरक्षण कोणाला किती केव्हा द्यायचं याचा संपूर्ण अधिकार मागास आयोगाला आहे, पण मागास आयोग बाजूला ठेवून शासनाने समिती उपसमिती नेमली आणि एकतर्फी जीआरकडून आमच्या सकल ओबीसी समाजावर जो अन्याय केलेला आहे त्या अन्यायाच्या विरोधात आज आम्ही या ठिकाणी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, मराठा समाजाला शासनाने किती आरक्षण द्यावं त्याबद्दल आमचं काही एक दुमत नाही, कारण यापूर्वीसुद्धा SEBCचं आरक्षण दिलेलं आहे, EWचं आरक्षण दिलेलं आहे. घटनेची जी मर्यादा आहे ती घटनेची मर्यादा 52% होती, पण ती आता 72% गेलेली आहे. म्हणजे घटनेची मर्यादासुद्धा या ठिकाणी मोडली गेलेली आहे. आमचा कुणालाही काहीच विरोध नाही, परंतु आमचं जे आरक्षण आहे ते आरक्षण अबाधित राहावं आणि आमच्या आरक्षणामध्ये कोणालाही वाटा देऊ नये यासाठी आज आम्ही या ठिकाणी साहेबांना निवेदन देतोय. येत्या 10 तारखेला मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की येत्या 10 तारखेला ओबीसी समितीची पण मीटिंग होणार आहे, तर त्या समितीमध्ये ह्याचा आज जीआर काढला गेला 2 तारखेचा, तो जीआर रद्द करण्यात यावा आणि ओबीसी समाजाला कुठलेही आरक्षण दिलं जाणार नाही अशा पद्धतीने आदेश प्रत्येक तहसील कार्यालयावर किंवा कलेक्टर ऑफिसला शासनाकडून दिले जावे आणि आमचं आरक्षण शासनाने सुरक्षित ठेवावं. कारण जेव्हा विधानसभेच्या निवडणुका लागल्या, लोकसभेच्या निवडणुका लागल्या, त्यावेळेस मुख्यमंत्री साहेब, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा, त्यानंतर शिंदे साहेब वारंवार सांगत होते, घोषणा देत होते की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, पण आज तो धक्का लागून गेलेला आहे. हा एक प्रकारे आमचा विश्वासघात आहे. तर तिघांना आम्ही विनंती करतो की अशा पद्धतीने आमच्यावर अन्याय होऊ देऊ नका, कारण भारताची जी घटना आहे ती स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता याच्यावर आधारलेली आहे. या ठिकाणी चतुर्सूत्री जी घटनेची, त्या चतुर्सूत्रीची पायमल्ली होते आणि घटनेची सुद्धा पायमल्ली होते.